नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक महाराष्ट्रीयन थाळीमधला पदार्थ करणार आहोत. तो लग्न कार्यात सर्रास आपल्याला वाढला जातो. तर मसाले भात आपण करणार आहोत. तर सोप्या पद्धतीने आपण मसाले भात कसा करायचा हे बघूया आणि त्याच्यासाठी साहित्य काय लागतं ते पुढे बघूया. चला तर मग तयारीला लागूया. इथे मी कोथिंबीर, भिजवलेले काजू घेतलेत, लसूण घेतले, हिरवी मिरची घेतले, आलं घेतले. ह्याचं सगळ्याचं वाटण करून घ्यायचं आपल्याला. आणि खोवलेलं खोबरं फ्रीझरला ठेवलेलं, त्याच्यात मी कोमट पाणी घालून ठेवून दिलं आहे. ह्याचं सगळं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी 1-1.5 वांगं घेतलेले आहे, ते अशा प्रकारे मिठाच्या पाण्यात ठेवलं आहे. मूठभर आपल्याला फ्लॉवर घ्यायचं आहे, तोंडली घ्यायचे आहेत 5-6 चिरून अशी, एक बटाटा घ्यायचा असा चिरून आणि हे मटरचे दाणे आहेत, हिरवे वाटाणे. नंतर एक मोठा टोमॅटो आणि 2 कांदे घेतलेले आहेत. इथे फोडणीचं साहित्य आहे, कढीपत्ता, जिरं, मोहरी, लवंग, दालचिनी, जायपत्री आहे, एक वेलची आहे ठेचलेली, काळी मिरी आहे, हिंग आहे, साजूक तूप घालायला घेतले वरून आणि काजू आणि मनुके घेतलेत, मीठ घेतले चवीपुरतं, गरम मसाला, धणे पावडर, लाल तिखट, हळद, कोथिंबीर आणि तेल. तर इथे टोप गरम करून घेतलं आहे. एका बाजूला आपण पाणी गरम करत ठेवलं आहे. इथे मी 4 माणसांसाठी हे तुकडा बासमती घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या वापरातला कोणताही तांदूळ घेऊ शकता. खोबरं, मिरची, कोथिंबीरचं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. पावटी तेल आपण घालून घेतलेले आहे. ते गरम झाल्यावर आपल्याला सगळा हा खडा मसाला घालून फोडणी करायची आहे. फोडणी कुठेही जास्त गरम करायची नाही आहे, जेणेकरून आपला हा गरम मसाला, खडा मसाला कुठे जळला नाही पाहिजे. फोडणी साधारण गरम झाल्यावर आपण कढीपत्त्याची पानं घालायची. इथे मी थोडा हिंग जास्तच घेतलेला आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. नंतर आपल्याला फोडणीमध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घालून घेतल्यावर तो 2-3 मिनटं चांगला परतवून घ्यायचा आहे. आता कांदा आपण 2-3 मिनटं परतवून घेतला आहे. आता आपण भाज्या घालून घेऊया. ज्या भाज्यांना शिजायला वेळ लागतो त्या भाज्या आपण आधी घालून घेऊया. बटाटे, वाटाणे, फ्लॉवर हे शिजायला वेळ लागतो ना, त्या भाज्या आपण आधी घालून परतून घ्यायच्या आहेत. इथे जास्त भाज्या वापरायच्या नाहीत, मग प्रमाण जास्त होतं भाज्यांचं आणि भात कमी होतं, म्हणून थोड्या थोड्याच भाज्या वापरायच्या आहेत आपल्याला. आता मी बटाटा घालून घेतला आहे, फ्लॉवर घालून घेतले आणि वाटाणे. आता तोंडली घालून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तोंडली चिरायचे, जास्त भाज्या बारीक चिरायच्या नाहीत. चांगल्या परतवून घ्यायच्यात एक 2-3 मिनटं. आता भाज्या आपल्या चांगल्या परतवून झाल्या, आता आपण थोडा वेळ वाफ काढून घेऊया भाज्यांना. तर 2-3 मिनटं अगदी झालेली आहेत. आपण भाज्यांना वाफ काढून घेतली. आता आपण झाकण काढून पुन्हा भाज्या ढवळून घेऊया. आता आपल्याला त्याच्यात काय करायचं आहे, तर आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा हळद घातली आहे, ती चांगली ढवळून घ्यायची आहे.
भाज्या कुठेही लागू द्यायच्या नाहीत आपल्याला. आता आपण याच्यात टोमॅटो घातला आहे. टोमॅटो असा मोठा मोठाच कापायचा आहे आणि ढवळून घ्यायचं आहे, भाज्यांबरोबर परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे 2-3 चमचे केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. आपला रेग्युलर मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. आपण मिरच्या घेतल्यात त्यामुळे मसाला आपण थोडाच घालणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा धणे जिरे पावडर घालायची. हे चांगलं एकजीव करून चांगलं ढवळून घ्यायचं आहे. कुठेही करपू द्यायचं नाही, लागू द्यायचं नाही. आता भाज्या परतवून झाल्या की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते ढवळून घ्यायचं आहे आणि भाज्यांमध्ये घालून पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे तर आपल्याला आपण बाजूला पाणी जे गरम करत ठेवले ना त्यातलं थोडं पाणी आणखीन आपण ह्या भाज्यांमध्ये घालणार आहोत. तर पाणी तुम्ही जेवढे तांदूळ असेल ना त्याच्या दुप्पट किंवा अडीचपट पाणी घालायचं आहे तुम्हाला. ते आधी तुम्ही बाजूला गरम करून ठेवायचे. तर आता मी थोडं पाणी घातलं आहे, चांगलं ढवळून घेतलं आहे आणि आपण आता थोडा वेळ हे झाकून ठेवूया, जराशा भाज्या आपल्या शिजल्या जातील. तर आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा भाज्या चांगल्या ढवळून घ्यायच्या आहेत. भाज्या ढवळून झाल्या का त्याच्यात आपल्याला वांगी टाकून घ्यायची आहेत. वांगी आपल्याला शेवटी टाकायची आहेत जेणेकरून ती जास्त शिजली जाणार नाहीत. वांगी ढवळून झाल्यावर आपल्याला त्याच्यात धुतलेले तांदूळ घालून घ्यायचे आहेत. हे सर्व तांदूळ घालून आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. एकदम खालपासून असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला चमच्यानी. त्या मसाला सगळा त्या तांदूळाला लावून घ्यायचा आहे. चांगले ढवळून झाले की आपण हे पाणी गरम करत ठेवले ना ते घालून घ्यायचं आहे. नवे जुने तांदूळ बघूनच पाणी वापरा. पाणी घालून पुन्हा एकदा आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण चवीपुरता मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे काजू आणि मनुके मी तळून घेतलेले थोड्या तेलामध्ये ते घालून घ्यायचे आहेत मनुके, आणि थोडेसे गार्निशिंगसाठी काजू ठेवायचे आहेत आपल्याला. ह्याच्यात या तळलेल्या मनुक्यांचा स्वाद खूप छान लागतो. भरपूर अशी कोथिंबीर घालायची, पुन्हा ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला चांगल्या प्रकारे हे झाकून ठेवायचं आहे. आता 4-5 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेऊया. गॅस आपण मंदच ठेवलेला आहे. चांगलं ढवळून घेऊया. अगदी खालपासून चमचा घालून ढवळून घ्यायचं आहे. पाणी कमी वाटलं तर थोडं गरम पाणी, असं कोमट पाणी टाकायचं आहे. आता आपण चांगलं ढवळून घेतलं आहे. आपण आता पुन्हा थोडा वेळ झाकून ठेवूया.
आणि झाकणावर अशा प्रकारे थोडंसं पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून वाफेमुळे आतला भात चांगला शिजला जाईल. तर आता आपण झाकण काढलेलं आहे. बघू शकता आपला भात चांगल्या प्रकारे फुलून आलेला आहे. अजून आपण 2-3 मिनटं ठेवून भात आपण सर्व करणार आहोत. तर आता मी पुन्हा 2-3 मिनटं ठेवते. तर आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि भाज्या पण आपल्या छान प्रकारे शिजलेल्या आहेत. आणि हा तांदूळ तुकडा बासमती असल्यामुळे अगदी नाजूक नाजूक दिसतोय. तर अशा प्रकारे मी आता सर्व केलेला आहे. याच्याबरोबर दही, मठ्ठा किंवा लोणचं, पापड काही पण तुम्ही घेऊ शकता, पण मी इथे नुसतं साजूक तूप घातलेले वरून. तर अशा प्रकारे खूप छान लागतो, काही वेगळी भाजी वगैरे घेण्याची गरज नाही. तर खूप छान पद्धतीने आपला मसाले भात तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.